नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि आज मी एक सुपर टेस्टी रेसिपी बनवणार आहे. ज्यांना ज्यांना अंडा आवडतं आणि चाट आवडतं त्यांच्यासाठी ही खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, कारण ही कमाल टेस्टी लागते. ही रेसिपी बनवणं खूप सोपं आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते मसाले तुम्ही टाकू शकता आणि तुम्हाला वाटेल तितका तुम्ही इंटरेस्टिंग बनवू शकता. काही तुमच्या मनाने चेंजेस करू शकता. ही कशीही छानच लागणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरू करू. आधी आपण या चाटसाठी वापरलेली ग्रीन चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी स्वच्छ धुतलेला पुदिना टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि त्यानंतर मी तीन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. एक ते दोन चमचे आपल्याला डाळ टाकायचा आहे, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे, चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा जिरे टाकायची किंवा जिरेची पावडर टाकायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून याची छान पेस्ट बनवून घ्यायची. आपली मस्त ग्रीन चटणी तयार आहे. आता आपण अंडा फ्राय बनवून घेऊया. मी सहा अंडी उकडून घेतलेली आहेत आणि आता ही चाकूने आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. सगळी अंडी कट करून झालेली आहेत. आता गॅसवरती तवा ठेवायचा आणि तवा गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल टाकायचं. आपल्याला काही भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे चिरलेली शिमला मिरची, चिरलेला कांदा आणि चिरलेला टोमॅटो. बऱ्याच जणांना शिमला मिरची आवडत नाही, त्यामुळे जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. टोमॅटो चिरताना आपल्याला त्यांचा बियांचा पार्ट काढून टाकायचा आहे आणि ह्या सगळ्या भाज्या आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यांचा कच्चापणा जाईल आणि त्यानंतर त्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता परत एकदा त्याच तव्यामध्ये एक ते दोन चमचे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये कट करून घेतलेली अंडी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. एका साईडनी अंडी फ्राय झाली की ती पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनी देखील छान फ्राय करून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी मी टाकलेला आहे अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे किंवा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट टाकत आहे, म्हणजे त्याचा कलरही छान दिसेल.
आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीसाठी मीठ आणि हा टाकलेला मसाला आपल्याला सगळ्या अंड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. मसाला अंड्यांना व्यवस्थित लागलेला आहे आणि आपलं अंडा फ्राय तयार आहे. आता आपण याची मस्त एक प्लेट सजवून घेऊया. प्लेटमध्ये आपल्याला अंड्याचे पीसेस ठेवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावरती आपण बनवलेली ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. आता आपण परतून घेतलेल्या भाज्या त्याच्यावरती टाकून घ्यायच्या आहेत. आता मी याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि आधी मी म्हटल्याप्रमाणे आपण याच्यामध्ये आवडीनुसार चेंजेस करू शकतो, जसं की बारीक शेव टाकू शकतो, डाळिंब टाकू शकतो किंवा चीज किसून टाकू शकतो. चीज देखील याच्यावरती खूप छान लागतं आणि आपलं मस्त असं अंडा चाट तयार आहे. तुम्हीही या प्रकारचं चाट नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.